अलीकडे लग्न असू द्या किंवा कुठला कार्यक्रम असू द्या, कुठला समारंभ असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी असल्या तर पहिलं येतं मेकअप. पहिल्या काळात मेकअप काय होता? म्हणजे तुम्हाला नटाव वाटतच असेल ना?
मेकअप कुठला कुठलं नटायला साड्याचं डबल बदलाय मिळत नव्हत्या.
बर.
चांगली साडी असते ती धुयाची, वाळवायची, ती पुन्हा नेसायची ना.
हां.
हलक्या रोज दररोज नेसायला म्हणजे असं कार्यात जायचं म्हणतात.
बर.
एवढ्या मेकअप कुठल्या, डोकं आपलं इचरायचं कसं तरी लावायचं, एवढं मोठं कपाळ भरून कुकू लावायचं आपलं, त्याच्या खाली हळद उशी द्यायची, जायचं लग्नाला. कुठलं असं बदलायला आणि कुठल्या ह्याला
बर. पावडर बिवडर नव्हती का?
पावडर कुठली आणायची काय नाही तसलं. सांगते कपाळ भरून कुकू एवढं मोठं लिहायचं.
ते तेवढं कुकू का लावायचे पहिले?
ती पहिली तशी आज पद्धतच होती तशी.
म्हणजे ते काय महाशास्त्र होतं का?
हा काय होतं ते शास्त्र कसं, पण पहिले काळच तसला होता.
बर.
मोठं जे मोठं कवचितच एखादी बाय बारकं द्यायची.
हां.
आमच्या गावाला कटफळा तरी कुठली बाय महोदय बाजारात बघितली ही कटफळचीच बाय आहे असं एवढी मोठी मोठी कोको असायची मोठी.
हां हां. बर.
ती पद्धतच होती तशी. ते त्यांच्या चेहऱ्यात चांगलं दिसत, मग त्यांना बरं वाटत होतं.
बरोबर.
ते काय म्हणजे असं नावं कोण ठेवतेली बाबा हे असं करतेली म्हणून नाही ते येत. स्वतःच्या चेहऱ्याला काय काय बायका असं येत नाही तोर
बर.
पूर्ण बघायला मिळेल असं येत नाही तोर, असं आडवी कुकू लावायचं बाया, असली पद्धत त्यांची होती पहिली.
बर.
आणि कुठले पावडर कुठलं एवढं हे लावायला.
आणि आता ही टिकली.
आता आहे त्या टिकल्या हुकली हुकली टिकल्या हुकली.
टिकली तर टिकली, नाही तर हुकली. <chuckles>